नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ब्राझील मुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता ब्राझील मुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची या ठिकाणी शक्यता संपली. पण ब्राझील मध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर ब्राझील मध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट काय, ब्राझील मुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता संपली. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये या ठिकाणी ब्राझीलचा दबदबा सोयाबीनच्या बाजारभावाबाबतीत कसा आहे तो जाणून घेणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर या ठिकाणी ब्राझील मधून आलेली सर्वात महत्वाची अपडेट म्हणजे ब्राझीलमध्ये धो धो पाऊस कोसळत आहे आणि ब्राझीलमध्ये जो सध्या पाऊस कोसळत आहे तो तेथील पिकांसाठी वरदान ठरलाय. यामुळे ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन ऐतिहासिक लेवलवर पोहोचणार आहे आणि यामुळे भविष्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी अथवा मार्चच्या सुरुवातीला जेव्हा देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभावाच्या ओपनिंग बघताल तेव्हा बाजारभाव घसरलेला असेल, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची आवक जेव्हा ब्राझीलकडून सुरू होईल तेव्हा मागणीपेक्षा पुरवठा अत्यंत जास्त होईल. या परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहणार आणि म्हणूनच मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी ब्राझीलच्या पावसामुळे संपली आहे. म्हणून भविष्यात पाच हजाराचा भाव एकतर मिळणार नाही आणि मिळाला तर तिथं बाजार काही टिकणार नाही. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार सहाशेच्या भावावर तुम्ही पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा, चार हजार आठशेच्या भावावर तुम्ही राहिलेलं पन्नास टक्के विक्री करा आणि उर्वरित पंचवीस टक्के चुकून मुकून पाच हजाराचा भाव झालाच तर त्यासाठी त्यासाठी इथं सांभाळून ठेवा. जर या तीन टप्प्यात आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.